नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी किंवा नाश्त्यासाठी मस्त अशी खमंग टम्म फुगलेली बिना तेलकट मेथीची मसाला पुरी बनवून दाखवणार आहे. ही पुरी तुम्ही आषाढ महिन्यामध्ये सुद्धा आषाढ तळणीला सुद्धा बनवू शकता. जगातल्या सर्वात वेगळ्या पद्धतीने 5 ते 7 दिवस कशा टिकवायच्या ह्या पुऱ्या, शिवाय एकदम सोपी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मंडळी, बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, सर्वात अगोदर आपल्याला मेथी घ्यायची आहे ही रेसिपी बनवण्यासाठी. इथे मी एक मोठी वाटी मेथी घेतलेली आहे, म्हणजे अर्धी जोडी मेथी आहे असं समजून जावा. आपल्याला ह्याची देठं वेगळी करून टाकायची आहे, फक्त आपल्याला ह्याची पानं घ्यायची आहे, स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मार्केटमधून आणल्यावर या मेथीला चिखल चिटकलेलं असतं किंवा माती चिटकलेली असते, ती आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आणि मेथीला शक्य होईल तितकं आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. त्यासाठी चाकू एकदम चांगला धार पाहिजे. एकदम बारीक कापल्यावरच आपल्या पुऱ्या एकदम टम्म फुगणार, नाहीतर थोडंसुद्धा जाडसर कापला तुम्ही ह्याला तर पुऱ्या चांगल्या फुगणार नाहीत आणि तेलकटसुद्धा होण्याची जास्त चान्सेस आहे. मेथी शक्य असेल तितकं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. तुम्हाला मेथी वापरायची नसेल तर सेम क्वांटिटीमध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. मेथीला बारीक कापून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी, मेथी इतकी बारीक कापून घ्यायची आहे. जितकं जमेल तितकं आपल्याला इतकं बारीक कापून घ्यायचं आहे. आता याच्यासोबत आपल्याला काही पिठं आणि काही मसाले वापरायचे आहेत, ज्याच्याने ही मसाला तिखट पुरी चविष्ट व्हायला पाहिजे. सर्वप्रथम इथे आपण एक मोठी वाटी गव्हाचं पीठ वापरणार आहोत. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये 100 ते 125 ग्राम इतकं गव्हाचं पीठ आहे. सोबतच ह्या पुरीच्या कुरकुरीतपणासाठी 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही 1 चमचा मैदा वापरला तरी चालेल. ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी बारीक रवा वापरायचा आहे. बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या. आणि अगोदर आपल्याला या सर्व जिन्नसांना या मेथीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. असा हाताने कुस्करून कुस्करून म्हणजे चोळून चोळून एकजीव करायचा आहे. चांगल्या प्रकारे ह्या मेथीला पिठं लागली पाहिजे. एकदम सोपी रेसिपी आहे. घरच्या सर्व उपलब्ध साहित्यामध्ये तुम्हाला मी करून दाखवत आहे आणि एकदम भन्नाट अशी पद्धत दाखवत आहे, ज्याच्याने या मसाला पुरी तुम्ही 5 ते 6 दिवस आरामात टिकवून जेव्हा तुमचं मन करेल तेव्हा पुऱ्या तळून फटाफट तुम्ही नाश्त्याला किंवा छोट्या भुकेसाठी खाऊ शकता. चांगल्या प्रकारे मेथी पिठामध्ये एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये सर्वप्रथम इथे मी पाव चमचा हिंग वापरत आहे, फ्लेवर चांगला येईल. रंगासाठी पाव चमचा ते अर्धा चमचा हळद पावडर, तिखटपणासाठी 1 चमचा लाल तिखट वापरायचे आहे, चवीनुसार मीठ, 1 ते 1.5 चमचा सफेद तीळ वापरायचा आहे किंवा काळे तीळ वापरलं तरी चालेल. अर्धा ते 1 चमचा आपल्याला ओवा वापरायचा आहे. ओवा असा हाताने क्रश करून वापरा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर चांगला येईल, खाताना सुद्धा एकदम चविष्ट लागेल. अर्धा ते 1 चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा ते 1 चमचा धने पावडर. आता पुन्हा या मसाल्यांना या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये एक आणखीन जिन्नस वापरायचा आहे, ज्याच्याने ह्या पुऱ्या तेलकट होणार नाही आणि कुरकुरीतपणा टिकून राहणार. अगोदर आपण चांगल्या प्रकारे मसाले ह्या पिठामध्ये एकजीव करायचे आहेत. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ह्याच्यामध्ये तुम्ही आलं किंवा लसणाचा वापर करायचा नाही. आलं किंवा लसूण न वापरताच ही मसाला पुरी बनवायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे गरम तेलाचं मोहन वापरायचं आहे. पोहे खायचा चमच्याने 2 चमचे आपल्याला गरम तेलाचं मोहन वापरायचं आहे. अगोदर चांगल्या प्रकारे चमच्याने एकजीव करायचं आहे. तेल गरम आहे, थोडंसं थंड झालं की हाताने चांगल्या प्रकारे याला एकजीव करायचं आहे. तुम्ही गरम तेलाजागी 1 चमचा किंवा 2 चमचे साजूक तूप सुद्धा वापरू शकता, पण तुपाला तुम्हाला गरम करून घेण्याची गरज नाही. तुम्ही थंडच तूप वापरू शकता. रूम टेम्परेचर प्रमाणे तूप वापरायचं आहे. तर मंडळी, सर्व मसाले आणि तेल चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि एकदा ह्याचं मूठ वळून पाहायची आहे. पाहू शकता मस्त अशी मूठ वळली गेली आहे, म्हणजे पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून ना घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. एकदा जास्त पाणी वापरून मळून घेऊ नका, नाहीतर पीठ एकदम सैल बनेल आणि रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता आहे. मग थोडं थोडं गरजेनुसार पाणी वापरून ना जास्त घट्ट ना जास्त सैल असं मध्यम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये रवा वापरला आहे. रवा भिजून चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी 10 मिनिटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. 10 ते 12 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा पिठाला मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं पडलं असेल पीठ, म्हणून ह्याला मळणं फार महत्त्वाचं आहे. चांगल्या प्रकारे मळलं की चांगलं लवचिक होतं पीठ, मग आकारही चांगला देता येतो, फाटत नाही. असं चांगल्या प्रकारे मळून घेतलं की थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत हे झाकून ठेवायचं आहे, पीठ कोरडं पडू नये म्हणून. उंडा बनवलं की दोन्ही साईडला थोडंसं आपल्याला कोरडं पीठ लावायचं आहे, लाटताना चिटकू नये. आता आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं, ना जास्त जाड ना जास्त पातळ. आणि अगोदर अशा आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत, एकदम मोठ्या साईजच्या चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, अशी मोठ्या साईजची चपाती लाटून घ्यायची आहे. जितक्या मोठ्या साईजच्या चपात्या लाटणार तितक्या जास्त पुऱ्या निघणार. आणि याची रुंदी पाहू शकता, ना जास्त पातळ आहे ना जास्त जाड आहे, मध्यम टाईपमध्ये ठेवायचं आहे. आणि अशी वाटी घ्यायची काटवाली आणि त्याच्यामधून आपल्याला असं गोल गोल एका साईजच्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. एका चपातीमधून 4 किंवा 5 पुऱ्या निघतात. पाहू शकता इथे मी 4 पुऱ्या काढलेल्या आहेत. आणखीन थोडी मोठी साईज केली असती तर 5 पुऱ्या निघाल्या असतात. अशा अगोदर आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं काम एकदम सोपं होईल. थोडं थोडं पीठ घेऊन एक एक पुऱ्या लाटायच्या नाहीत. यापेक्षा साईजने तुम्ही मोठ्या सुद्धा बनवू शकता, जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही या पुऱ्या बनवू शकता. तर आज मी तुम्हाला एकदम सोपी आणि जगावेगळी एकदम भन्नाट पद्धत दाखवणार आहे. अगोदर अशा पुऱ्या लाटून घेतलं की इडली स्टीमर घ्यायचं आहे. इडली स्टीमरमध्ये थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे, पुऱ्या चिटकू नये म्हणून, आणि एक एक पुऱ्या या इडली स्टीमरमध्ये ठेवायच्या आहे. असं का करायचं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्रायबर नक्की करा. सबस्क्रायबर केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. चला तर फटाफट आपण पुढच्या कृतीसाठी किचनकडे वळूया.
तर मंडळी, इथे इडली स्टीमर ठेवलेला आहे अगोदरच पाणी गरम होण्यासाठी आणि एक लहानसा तुकडा टाकायचा आहे लिंबाचा. इडली स्टीमर खालतून काळं नाही व्हायला पाहिजे आणि सर्वात अगोदर आपल्याला छोटं पात्र ठेवायचं आहे, मग त्यानंतरच आपल्याला थोडंसं मोठं. एका पात्रामध्ये 4 पुऱ्या बसतात, म्हणजे टोटल 16 पुऱ्या होणार 2 मिनिटांमध्ये. आपल्याला फक्त 2च मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ लावायचा नाही. जास्तीत जास्त 2.5 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि गॅस फास्ट करून 2 ते 2.5 मिनिटापर्यंत याला स्टीम देऊया. 2.25 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, मस्तपैकी जसं आपल्याला पाहिजे तसं स्टीम झालेलं आहे. आता सर्व इडली पात्र आपल्याला काढायचे आहेत आणि ह्या पुऱ्यांना अगोदर थंड करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे थंड करायचं बरं का. तर मंडळी, इडली पात्रातून अशा पुऱ्या बाहेर काढायच्या आहेत आणि असं थंड करून घ्यायचं आहे. आता अशी हवा बंद आपल्याला प्लॅस्टिक घ्यायचं आहे आणि ह्या प्लॅस्टिकमध्ये ह्या पुऱ्या ठेवायच्या आहेत. तुम्हाला जितक्या लागतात पुऱ्या तितक्या काढून घ्या तळण्यासाठी आणि बाकीच्या पुऱ्या असं प्लास्टिकमध्ये हवा बंद करून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवसापर्यंत टिकून राहणार. म्हणजे जेव्हा कधी तुमच्या घरी पाहुणे आले असतील किंवा जेव्हा तुम्हाला किंवा तुम्ही जास्त प्रमाणामध्ये ह्या पुऱ्या बनवला असणार तर तुम्हाला कधीही 5 ते 6 दिवसामध्ये अशी मसाला तिखट पुरी तुम्हाला खाण्याची इच्छा झाली तर फ्रीजमधून काढायचं, थोडंसं थंड करून घ्यायचं, नॉर्मल करून घ्यायचं आणि फटाफट या पुऱ्या तळून घ्यायच्या. आता मी तुम्हाला थोड्याशा पुऱ्या तळून दाखवतो. जितक्या मला लागतात पुऱ्या तितक्या मी बाहेर ठेवतो आणि बाकीचे मी फ्रीजमध्ये ठेवतो. तर मंडळी, इथे आपण तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं आणि तेल आपल्याला मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. जास्त गरम केला तर पुऱ्या बाहेरून तळणार पण करपणार, म्हणून मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. चांगल्या प्रकारे तेल गरम झालं असेल तर एक पुरी सोडायची आहे आणि वरतून असं तेल सोडायचं आहे. पाहू शकता मंडळी, असं वरतून तेल सोडलं की पुऱ्या आपोआप फुगायला लागतात. हे पहा काय मस्त टम्म फुगलेली आहे ना. आता याला उलटून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त 50 ते 60 सेकंदापर्यंतच आपल्याला एक पुरी तळून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त तळला तर कलर एकदम चेंज होणार. पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि ह्या रंगावरच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तुम्हाला एक पुरी तळून दाखवलो, आता दुसरी सुद्धा तळून दाखवतो, म्हणजे तुमची शंका मिटायला पाहिजे. ही दुसरी पोळी असं वरतून तेल सोडायचं बरं का. वरतून तेल सोडलं की टम्म फुगतात. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे पहा, पाहिलं ना मंडळी, वरतून तेल सोडल्यावरच पुरी तळली जाते आणि मस्तपैकी पुरी तळली गेलेली आहे. जास्तीत जास्त 40 ते 50 सेकंद. आता अशाच पद्धतीने उरलेल्या पुऱ्या मला जितक्या लागतात तितक्या पुऱ्या मी तळून घेतो आणि याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. मंडळी, एक वाटी गहू पिठापासून 36 मसाला मेथीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि पाहू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. एकदम खुसखुशीत आणि बाहेरून कुरकुरीत. हे पहा, जबरदस्त असा बाहेरून कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून एकदम खुसखुशीतपणा. अशा पुऱ्या तुम्ही प्रवासासाठी बनवणार तर 100% सांगतो 5 ते 6 दिवस नक्की टिकणार. आणि पाहू शकता मधून सुद्धा एकदम मस्त तळल्या गेलेल्या आहेत. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. आणि ह्या आषाढीमध्ये तुम्ही तळणीला हा पदार्थ नक्की बनवा. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.